माय माऊली नमस्कार. त्रिवेणी ओवी जागर सण वार उत्सव उपक्रमात आज तुम्हाला आली दिवाळी आली दिवाळी हिरकणी अनिता गुजर यांची कविता अभिवाचनातनं तुमच्या पुढे सादर करते. आली दिवाळी. बघा दिवस किती लवकर जातात. नवरात्र संपली नाही तोवर दिवाळी आली बरं का. नवरात्र संपली नाही तोवर दिवाळी आली बरं का. पण खरं तर आजपासून दिवाळीला सुरुवात होते. आजपासून दिवाळीला सुरुवात होते. आज काय? अहो आज वसुबारस. गाय आणि वासरू, गाय आणि वासरू माया ममतेचे स्वरूप, माया ममतेचे स्वरूप. वसुबारस दिनी येतो त्यांना पूजण्या हुरूप, त्यांना पूजण्या हुरूप. वसुबारस या दिवसापासून गाईगुरांबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस अश्विन कृष्ण द्वादशीस म्हणजेच वत्स द्वादशीस साजरा केला जातो. वसुबारस याचा अर्थ वसु म्हणजे द्रव्य, वसु म्हणजे धन, त्यासाठी असलेली बारस म्हणजे द्वादशी. या दिवशी या दिवसाला गोवत्स द्वादशी असेही म्हणतात. समुद्रमंथनाच्या वेळीस 5 कामधेनू उत्पन्न झाल्या होत्या. त्यापैकी नंदा नामक धेनूस उद्देशून हे व्रत केले जाते. या दिवशी गवारीची शेंगेची भाजी, बाजरीची भाकरी याचा नैवेद्य दाखवला जातो. उद्या काय विशेष? अहो उद्या धनत्रयोदशी. धनत्रयोदशी दिवशी धन म्हणजेच पैसा, सोने, चांदी यांची पूजा करून आपली व आपल्या कुटुंबाची उत्तरोत्तर प्रगती होत राहावी अशी प्रार्थना केली जाते. आपले आरोग्य चांगले राहावे म्हणून भगवान धन्वंतरीची पूजा करतात. प्राणहरण करण्याचे काम यमराजाकडे आहे बरं का. मृत्यू कोणाला चुकला नाही आणि चुकवता येत नाही, पण अकाली मृत्यू कोणालाच येऊ नये याकरिता धनत्रयोदशी यमधर्माच्या उद्देशाने कणकेचा तेलाचा दिवा दक्षिणेकडे तोंड करून यमदीपदान करत मृत्युनापाशदंडाभ्याम कालेन श्यामया सह त्रयोदशाम दीपदानात सूर्यजः प्रियताम मम हा मंत्र बोला. आजपासून रोज मातीच्या पंत्या लावल्या जातात. मातीचा दिवा हो, कापसाची वात हो, ह्या म्हणीप्रमाणे पंतीतही वात ठेवण्यासाठी वात ही तेलात बुडालेली असावी लागते आणि त्याच वेळी तिचं एक टोक बाहेरही असावं लागतं. ती वात पूर्णपणे तेलात बुडालेली असली तर ती प्रकाश देऊ शकत नाही.
जीवन हे दिव्याच्या वातीसारखे. तुम्ही जगातल्या भौतिक गोष्टीमध्येच बुडून गेलात तर तुमच्या जीवनात आनंद, ज्ञान येऊ शकणार नाही. याच जगात राहून सुद्धा भवसागरात न बुडता एक टोक बाहेर ठेवू शकला तर आनंद, ज्ञानरूपी प्रकाश आपल्या जीवनात पडेल. मातीचा दिवा म्हणजेच शरीर, तेलाची वात म्हणजे ज्ञान. ज्ञानाचा प्रकाश हाच तो प्रकाश आपण आपल्या अंतरात्म्यात जागृत ठेवायचा आहे. आपल्या अंतरात्म्यात जागृत ठेवायचा. शुभ दीपावली, शुभ दीपावली. हिरकणी सौ अनिता गुजर यांचे काव्य मी सादर करण्याचा अभिप्राय अभिवाचनातून प्रयत्न केला.